Kopargaon नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी नऊ तर सदस्य पदासाठी देखील अर्ज दाखल झालेले होते. छाननीमध्ये काही अर्ज बाद झाले, त्यानंतर माघारी आणि माघारीमध्ये अनेक जे उमेदवार आहेत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी माघारी घेतलेला आहे. आजपर्यंत जे नऊ नगराध्यक्ष पदासाठी जे नऊ उमेदवारी अर्ज दाखल होते त्यापैकी सुहासिनी कोयटे यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. त्यामुळे आठ उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. तर सदस्य पदासाठी एकशे बावन्न अर्ज बाकी होते, त्यापैकी आज पंचवीस जणांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे एकशे सत्तावीस अर्ज राहिलेले आहे. सदस्यपदासाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण सदस्यपदासाठी एकशे सत्तावीस आणि नगराध्यक्ष पदासाठी आठ असे एकशे पस्तीस अर्ज शिल्लक राहिलेले आहे. आणि त्यामुळे आता कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचं जे चित्र आहे ते क्लिअर झालेलं आहे. कारण की माघारीच्या शेवटच्या दिवशी अनेक राजकीय घडामोडी घडल्या, कोण माघार घेणार या संदर्भातल्या अनेक चर्चा होत्या, परंतु अंतिम यादी आता आलेली आहे. एकशे सत्तावीस सदस्य जे आहे त्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर नगराध्यक्ष पदासाठी आठ जण निवडणुकीच्या रिंगणात असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत यांनी दिलेली आहे. काय म्हणाले ते पाहूया.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यासाठी मागील तीन दिवसाचा वेळ माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेला होता. त्यानुसार दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस या तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा जो शेवटचा क्षण होता तोपर्यंत कोपरगाव नगर परिषदेसाठी प्राप्त एकूण अर्जापैकी नगराध्यक्ष पदाच्या पदासाठी थेट निवडणुकीसाठी जे नऊ उमेदवार पात्र होते त्यापैकी एका उमेदवारांनी त्याची उमेदवारी आज मा म्हणजे मागे घेतलेली आहे. आणि एकूण सदस्य पदासाठीचे जे उमेदवार होते एकशे बावन्न जे उमेदवार पात्र होते त्यापैकी पंचवीस व्यक्तींनी नामनिर्देशन पत्र माघारी घेतलेलं आहे. त्यामुळं थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकूण आठ उमेदवार आता रिंगणात आहेत आणि एकूण सदस्य जे आहेत तीस नगरपालिका सदस्य जे निवडून द्यायचे आहेत, नगरसेवक जे निवडून द्यायचे आहेत त्यांच्यासाठी एकूण एकशे सत्तावीस उमेदवार असे एकूण एकशे पस्तीस उमेदवार सर्व मिळून निवडणुकीच्या अंतिम लढाईसाठी आहेत. अद्यापपर्यंत अपील वगैरेची आम्हाला कोणतीही नोटीस प्राप्त झालेली नाही. माननीय आयोग आयोगाकडे किंवा जिल्हा न्यायालयाकडे गेल्यानंतर त्याची नोटीस आम्हाला रितसर प्राप्त होईल.
आता पुढील प्रक्रिया काय राहील सर?
यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटपाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्या दिवशी सर्व उमेदवार त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांनी जे प्रेफरन्सेस दिलेले आहेत राजकीय पक्षाचे उमेदवार जे असतील त्यांना राजकीय पक्षाच्या चिन्हाप्रमाणे चिन्ह दिलं जाईल आणि जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी दिलेले प्रेफरन्स आणि मुक्त चिन्हांपैकी उपलब्ध असलेले चिन्ह यांचा ताळमेळ घेऊन सर्व परिस्थिती पाहून चिन्हाचं वाटप निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष केलं जाईल.
आतापर्यंत आचारसंहिता भंग झाल्याची काही कारवाई वगैरे आली का आपल्याकडे?
अद्यापर्यंत आचारसंहिता भंगाची कोणतीही लेखी तक्रार आमच्याकडे नाही किंवा तसा प्रकार अद्यापर्यंत आढळलेला नाही. जिथं सभा होणार आहेत, जिथं रॅलीज होणार आहेत, काही पोस्टर्स बॅनर्स उमेदवारांना आता लावायचे असतील, प्रचार प्रसिद्धीचं साहित्य प्रसिद्ध करायचं असेल तर त्यांनी विहित परवानी परवाना घेऊन ते साहित्य प्रसिद्ध करावं. उमेदवारांनी प्रचारासाठीचे जे वाहनं वापरायचे आहेत त्याचा देखील विहित नमुन्यातील परवाना त्यांनी घ्यावा. त्यासाठी आपण एक खिडकी कक्ष उभारलेला आहे आणि तिथं ट्वेंटी फोर बाय सेवन कर्मचारी परवाना कक्षामध्ये देखील उपलब्ध आहे.